नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपला सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, आदर्श नीतिशास्त्राची मूलभूत रूपरेषा सांगा. पर्याय आहेत: 1, योग्य आणि अयोग्य, 2, युक्त आणि अयुक्त, 3, सत्य आणि असत्य, 4, आधुनिक आणि ऐतिहासिक. तर या PYQचं उत्तर होणार 1, योग्य आणि अयोग्य. पुढील PYQ, वैश्विक नैतिक नियमांची काय भूमिका आहे? पर्याय आहेत: 1, स्वीकारू नका, 2, सहमत होऊ नका, 3, फसवू नका, 4, रागवू नका. तर या PYQचं उत्तर होणार 3, फसवू नका. पुढील PYQ, नैतिकतेची मध्यवर्ती संकल्पना काय आहे? पर्याय आहेत: 1, लोकांनी कसा प्रतिसाद दिला पाहिजे, 2, लोकांनी कसे आंदोलित व्हायला पाहिजे, 3, लोकांनी त्यांचे जीवन कसे जगले पाहिजे, 4, लोकांनी इतरांशी कशी तुलना केली पाहिजे. तर या PYQचं उत्तर होणार 3, लोकांनी त्यांचे जीवन कसे जगले पाहिजे. पुढील PYQ, नैतिक तत्त्वज्ञानाचे विविध प्रकार सांगा. पर्याय आहेत: 1, भारतीय तत्त्वज्ञान, तर्कशास्त्राचे तत्त्वज्ञान, नीतिशास्त्र. 2, परानीतिशास्त्र, आदर्श नीतिशास्त्र, उपयोजित नीतिशास्त्र. 3, निसर्गविज्ञानाचे तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, सामाजिक तत्त्वज्ञान. 4, पाश्चात्य तत्त्वज्ञान, आधुनिक तत्त्वज्ञान, सांकेतिक तर्कशास्त्र. तर या PYQचं उत्तर होणार 2, परानीतिशास्त्र, आदर्श नीतिशास्त्र, उपयोजित नीतिशास्त्र. पुढील PYQ, laser व अणू किंवा रेणू यांचा काय संबंध आहे? पर्याय आहेत: 1, लेझर अणू किंवा रेणूशिवाय उत्सर्जित होत नाहीत. 2, लेझर उत्तेजित किरणोत्सर्गाद्वारे प्रकाशाच्या प्रवर्धनावर आधारित आहेत. 3, लेझर सूक्ष्म तरंग विकिरीकरणावर आधारित आहेत. 4, वरीलपैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार 2, लेझर उत्तेजित किरणोत्सर्गाद्वारे प्रकाशाच्या प्रवर्धनावर आधारित आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.